माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मंत्रिमंडळ विस्तार तर झाला, पण राज्य मंत्रिमंडळाचे खातेवाटप कधी होणार याची वाट सगळेच बघत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज रात्री उशिरा किंवा उद्या सकाळी खातेवाटप जाहीर होऊ शकते याची माहिती दिली होती. त्यानंतर महायुती सरकारचे खातेवाटप अंतिम झाल्याचे संकेतही त्यांनी दिले. त्याचप्रमाणे अपेक्षेप्रमाणे आज रात्री 9च्या सुमारास महायुती सरकारने खातेवाटप जाहीर केले आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृह, ऊर्जा, कायदा आणि न्यायव्यवस्था खातं, तर एकनाथ शिंदे यांना नगरविकास व गृहनिर्माण खातं, अजित पवार यांना अर्थ तर राज्य उत्पादन खातं, चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल विभाग, राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे विभाग, हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण खाते, चंद्रकांत पाटील यांना उच्च व तंत्रशिक्षण आणि संसदीय कार्यमंत्री खाते, गिरीश महाजन यांना जलसंपदा, विदर्भ, तापी आणि कोकण खाते, गुलाबराव पाटील यांना पाणीपुरवठा आणि स्वच्छता खाते, दादा भुसे यांना शालेय शिक्षण खातं, संजय राठोड यांना जलसंधारण खातं, धनंजय मुंडे यांना अन्न व नागरी पुरवठा, मंगलप्रभात लोढा यांना कौशल्य विकास खातं, उदय सामंत यांना उद्योग आणि मराठी भाषा खातं, जयकुमार रावल यांना मार्केटिंग आणि प्रोटोकॉल खातं, पंकजा मुंडे यांना पर्यावरण आणि हवामान बदल, पशुपालन यांचं खातं, तर अतुल सावे यांना OBC, dairy विकास आणि अक्षय ऊर्जा खातं, अशोक उईके यांना आदिवासी विकास मंत्रालय खातं, शंभूराज देसाई यांना पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय खातं, आशिष शेलार यांना माहिती व तंत्रज्ञान खातं, दत्तात्रय भरणे यांना क्रीडा व अल्पसंख्याक विकास तसेच औकाफ मंत्रालय खातं, आदिती तटकरे यांना महिला व बाल विकास खातं, शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम खातं, माणिकराव कोकाटे यांना कृषी खातं, जयकुमार गोरे यांना ग्रामविकास पंचायत राज खातं, नरहरी झिरवाळ यांना अन्न व औषध प्रशासन खातं, संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय खातं, प्रताप सरनाईक यांना वाहतूक, भरत गोगावले यांना रोजगार हमी फलोत्पादन खातं, संजय सावकार यांना कापड खाते, नितेश राणे यांना मत्स्य आणि बंदरे खाते, आकाश फुंडकर यांना कामगार, मकरंद पाटील यांना मदत व पुनर्वसन खातं, तर बाबासाहेब पाटील यांना सहकार आणि प्रकाश आबिटकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण खाते देण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.